हल्ली समाज माध्यमांवर गुन्हेगारीचे, गैरवर्तनाचे उदात्तीकरण करणाऱ्या रील्सचा जणू काही पूर आलाय अशी स्थिती आहे आणि त्यामुळे पोलिसांवरील कामाचा ताण देखील वाढलाय. शिवाय मुलं गैरमार्गाने जाण्याचा धोका आहेच. यावर आता Nagpur पोलिसांनी एक नवा उपक्रम सुरू केलाय. बघूया नेमका काय उपक्रम.
छोरा लेके काली कार, भीतर इलीगल हथियार, फैर मारे तैड़ फैड़, गुड़गा माचे जमुना पार। छोरा लेके काली कार, भीतर इलीगल हथियार, फैर मारे तैड़ फैड़, गुड़गा माचे जमुना पार। छोरा लेके काली कार, भीतर इलीगल हथियार, छोरा
वाहतुकीचे नियम तुडवीत निघालेला हा काफिला.
छोरा लेके काली कार, भीतर इलीगल हथियार, फैर मारे तैड़ फैड़, गुड़गा माचे जमुना पार। छोरा लेके काली कार, भीतर इलीगल हथियार, फैर मारे तैड़ फैड़, गुड़गा माचे जमुना पार।
तेरे को जो उखाड़ने का उखाड़ ले, अपन यहाँ से नहीं जाएगा.
अगर तुम नहीं गए तो पुलिस तुम्हें कैंपस से बाहर कर देगी.
पुलिस? पुलिस आज तक अपन को अंदर नहीं कर सकी तो बाहर कहां से करेगी? <laughs>
तो जानी हमें मारने की सोच रहा है,
फिल्मी स्टाईलमध्ये पोलिसांना आव्हान देणारे रील्स.
क्योंकि बड़ा भाई हमारा भी बदमाश है. हाँ.
Nagpur मध्ये सोशल मीडियावर गुन्हेगारीचं, भाईगिरीचं उदात्तीकरण करणाऱ्या अशा रील्सचा पूर आलाय. हे रील्स Nagpur पोलिसांच्या ईगल I टीमच्या नजरेत आले आणि मग पुढे काय झालं तुम्हीच पहा.
तेरे को जो उखाड़ने का उखाड़ ले, अपन यहाँ से नहीं जाएगा.
अगर तुम नहीं गए तो पुलिस तुम्हें कैंपस से बाहर कर देगी.
पुलिस? पुलिस आज तक अपन को अंदर नहीं कर सकी तो बाहर कहां से करेगी? <laughs>
मेरा नाम इरशाद पटेल, मेरी इंस्टा I D वही पटेल के नाम से मैंने इंस्टा पे पोस्ट डाला था जिससे गुन्हे को बढ़ावा मिल सकता था, तो आइंदा मैं ये वीडियो नहीं डालूंगा, आप भी नहीं डालिए.
कोणीही अशा प्रकारचे व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करू नये, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल.
Nagpur पोलिसांनी गुन्हेगारीचं उदात्तीकरण करणाऱ्यांच्या पालकांनाच थेट पत्र लिहित त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून दिली आहे.
किंवा काही अश्लील व्हिडिओज असतात, शिवीगाळ करणारे व्हिडिओज असतात, हे डॉन, भाईगिरी ह्या टाईपचे व्हिडिओज असतात. तर आपण असे व्हिडिओज आयडेंटिफाय करत आहोत. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपली सायबर ऑफिसरची टीम आहे, ते मॉनिटर करतात, आयडेंटिफाय करतात. जर मायनर असेल तर त्यांच्या पालकांना आणि त्या मुलाला पोलीस स्टेशनला बोलवलं जातं आणि पोलीस स्टेशनचे जे सिनियर पोलीस इन्स्पेक्टर आहे ते स्वतः त्या मुलाचं आणि आईवडिलांचं समुपदेशन करतात की त्या लहान मुलाचं पाऊल कसं चुकीचं पडत आहे आणि भविष्यात त्याचा काय प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यासोबतच आपण त्या पालकांना लक्षवेधी सूचनापत्र देखील देत आहोत की त्यांचं लक्ष आपण त्यांच्या पाल्याकडे वेधत आहोत, जेणेकरून भविष्यात ते चुकीचे कामं करणार नाही. आणि जर मेजर कोणी असेल, तर त्यांनी जी कृती केलेली आहे सोशल मीडियावर ती जर आपल्याकडे ऑफेन्समध्ये बसत असेल, अपराधात बसत असेल तर आपण त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करत आहोत.
समाज माध्यमांवर आक्षेपार्ह रील्सचं प्रमाण जसं वाढतंय तसाच पोलिसांवर कामाचा ताण वाढतोय. अशावेळी Nagpur पोलिसांतर्फे पालकांना पाल्यांप्रती त्यांच्या जबाबदारीची जाणीव त्यांना करून देण्यात येत आहे आणि त्याचवेळी नागरिकांना सोशल मीडियावर काही आक्षेपार्ह दिसलं तर त्याची तक्रार केली पाहिजे या जबाबदारीचं भानसुद्धा करून देण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Nagpur.